नमस्कार, मी आहे प्राध्यापक अमित कावडकर आणि तुम्ही पाहताय संविधान सिरीज. भारताच्या सर्वसामान्य व्यक्तीलाही भारताचं संविधान समजावं या उद्देशातून आपण ही संविधान सिरीज सुरू केलेली आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे भारताचे राष्ट्रपती. राष्ट्रपती हा टॉपिक खूप मोठा आहे, म्हणून या टॉपिकला आपण वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये विभागून घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रपतीबद्दल काही बेसिक माहिती पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये राष्ट्रपतीची निवड कशी होते, त्यांच्या निवडणुकीत कोण भाग घेते यासारखी माहिती. भारतातलं सर्वात महत्त्वाचं पद किंवा सर्वात प्रतिष्ठेचं पद ते म्हणजे आहे राष्ट्रपती. पण राष्ट्रपती हे नामधारी कार्यकारी प्रमुख असतात. आता नामधारी कार्यकारी प्रमुख म्हणजे काय? भारतामध्ये सर्वात मोठं पद हे राष्ट्रपतींचं आहे, पण राष्ट्रपतींच्या हातात सगळेच्या सगळे अधिकार नाही. जरी त्यांचा मान मोठा असला तरी त्यांच्या हातात सर्व अधिकार नाही. म्हणजे राष्ट्रपती हे फक्त प्रतिष्ठेचं पद आहे, मानाचं पद आहे. म्हणून म्हटलं की नामधारी कार्यकारी प्रमुख म्हणजे सरकारचे जे प्रमुख आहे ते राष्ट्रपतीच आहे. भारत सरकारचा संपूर्ण कारभार हा राष्ट्रपतीच्या नावाने चालतो, पण राष्ट्रपती तो कारभार चालवत नाही, तर त्यांच्या वतीनं पंतप्रधान तो कारभार चालवत असतात. भारतीय राज्यघटनेच्या भाग पाच आणि प्रकरण एक मध्ये भारताच्या राष्ट्रपतींबद्दल माहिती दिलेली आहे. आता त्यामधलं कलम बावन्न, कलम बावन्न काय म्हणते? भारताचा एक राष्ट्रपती असेल. याचा अर्थ असा आहे भारताचा नेहमीच एक राष्ट्रपती असेल. याचा दुसरा अर्थ असा आहे की भारताच्या राष्ट्रपतीचं पद हे कधीही रिक्त होऊ शकत नाही. म्हणजे राष्ट्रपती जर नसेल तर त्यांच्या जागेवर उपराष्ट्रपती, उपराष्ट्रपती नसेल तर त्यांच्या जागेवर सरन्यायाधीश, आणि तेही नसेल तर त्यांच्या जागेवर ज्येष्ठतम न्यायाधीश कोणीही त्या जागेवर असतात म्हणजे असतात. म्हणजे असं कधीच होत नाही की भारताच्या राष्ट्रपतीचं पद हे रिक्त असेल. आता भारताच्या कार्यकारी विभागाचे प्रमुख हे आपले भारताचे राष्ट्रपती आहे, कार्यकारी प्रमुख आहे. आता याच्याबद्दल कलमांची यादी आहे, पण आपण तेवढं डिटेलमध्ये या ठिकाणी जाऊ शकत नाही, कारण आपला उद्देश आहे की सर्वसामान्य माणसाला हे संविधान समजावं. कलमांची यादी जर घेत गेलो तर खूप व्हिडिओ हा लेंदी पण होईल आणि किचकट पण होईल. तर एवढं लक्षात ठेवायचं आहे की भारताच्या कार्यकारी विभागाचे प्रमुख हे कोण असणार? राष्ट्रपती असणार. आणि भारताच्या तिन्ही संरक्षक दलांचे सरसेनापती हे सुद्धा कोण असणार? तर भारताचे राष्ट्रपती असणार आहे. आता सरसेनापती म्हणजे सुप्रीम कमांडर म्हणून आपण त्याला, आपले तिन्ही सेना दल आहे, म्हणजे आपलं भूदल आहे, नौदल आहे आणि वायुदल आहे. तर यांच्यावर सुप्रीम कमांडर जे असतात ते भारताचे राष्ट्रपती असतात. आपण आता बघू भारताच्या राष्ट्रपतीची निवडणूक कशी होते. तर भारताच्या राष्ट्रपतीची निवडणूक ही अप्रत्यक्षपणे होते आणि दुसरी एक निवडणूक असते ती असते प्रत्यक्षपणे.
आता प्रत्यक्ष निवडणूक आणि अप्रत्यक्ष निवडणूक याच्यामध्ये काय फरक आहे हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. भारताची जनता ज्या मतदानामध्ये भाग घेते ते मतदान प्रत्यक्ष पद्धतीने असते. जसं की आपण आपल्या राज्याच्या विधानसभाचं मतदान आपण करतो, म्हणजे त्याच्यामध्ये जनता भाग घेते, आमदाराला निवडून देतो आपण. आणि आपल्या लोकसभेची निवडणूक होते त्याच्यामध्ये आपण खासदाराला निवडून देतो, त्यामध्येही जनता भाग घेते. तर ज्या निवडणुकीमध्ये जनता भाग घेते ती निवडणूक प्रत्यक्ष असते आणि ज्या निवडणुकीमध्ये जनता भाग घेत नाही ती अप्रत्यक्ष असते. मग आता अप्रत्यक्षपणे राष्ट्रपतींची निवडणूक होते याचा अर्थ असा आहे की भारतीय नागरिकांना म्हणजे सर्वांना या निवडणुकीमध्ये भाग घेण्याचा अधिकार नाही. मग निवडणूक होते कशी? तर आपण जे लोकप्रतिनिधी निवडून देत असतो ते लोकप्रतिनिधी आपल्या वतीने तिथं निवडणुकीमध्ये भाग घेतात, म्हणून त्या निवडणुकीला म्हटलं असते अप्रत्यक्ष निवडणूक. आमदारांची निवडणूक ही प्रत्यक्ष आहे, खासदारांची निवडणूक ही प्रत्यक्ष आहे, विधानसभाचे आणि लोकसभेचे. राज्यसभेचे जे असतात ते प्रत्यक्ष राहणार नाही. त्यांच्या निवडणुकीमध्ये मग कोणते सदस्य भाग घेतात हे पाहणं सुद्धा आवश्यक आहे. तर लोकसभा आणि राज्यसभा. आता लोकसभा आणि राज्यसभा हे दोन्ही आपल्या संसदेचे सभागृह आहे. तर संसदेचे जे दोन्ही सभागृह आहे, लोकसभा आणि राज्यसभा, दोन्ही सभागृहांचे सर्व निर्वाचित सदस्य. आता निर्वाचित सदस्य म्हणजे निवडून आलेले सदस्य, म्हणजे लोकसभेमध्ये काही सदस्य हे निवडून आलेले असतात तर काही सदस्य हे नॉमिनेटेड असतात, म्हणजे त्याला नाम निर्देशित म्हणतात. तर त्याच पद्धतीने राज्यसभेमध्ये पण काही सदस्य हे निवडून आलेले असतात तर काही नाम निर्देशित असतात. जे निवडून आलेले सदस्य असतात ते भाग घेऊ शकतात, पण जे नॉमिनेटेड आहे किंवा नाम निर्देशित सदस्य आहे ते या निवडणुकीत भाग घेऊ शकत नाही. आता पुढचा पॉईंट बघा, सर्व राज्यांच्या विधानसभांचे निर्वाचित सदस्य. आता निर्वाचित सदस्य म्हणजेच निवडून आलेले सदस्य. जसं आता महाराष्ट्र आहे, मग महाराष्ट्राला विधानसभा आहे, गुजरात आहे, गुजरातला विधानसभा आहे. तर प्रत्येक राज्याची जी विधानसभा आहे त्या विधानसभेचे, विधान परिषदेचे नाही म्हटलं, फक्त विधानसभेचे जे सदस्य आहे त्यातही निवडून आलेले, नॉमिनेटेड नाही, ते भाग घेऊ शकतात. तिसरा पॉईंट महत्वाचा आहे की दिल्ली आणि पुदुच्चेरी. आता दिल्ली आणि पुदुच्चेरी हे दोन्ही केंद्रशासित प्रदेश आहेत. केंद्रशासित प्रदेश काय असतात याच्याबद्दलची माहिती आपण ऑलरेडी पाहिलेली आहे. तर हे दोन्हीही केंद्रशासित प्रदेश आहेत आणि नॉर्मली बाकी केंद्रशासित प्रदेशांचे सदस्य भाग घेत नाही, पण दिल्ली आणि पुदुच्चेरी या दोन्ही केंद्रशासित प्रदेशांचे सदस्य हे भाग घेऊ शकतात, पण कुठले? फक्त विधानसभाचे. म्हणजे दिल्ली आणि पुदुच्चेरी इथल्या ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभांचे सर्व निर्वाचित सदस्य, निवडून आलेले सदस्य हे निवडणुकीत भाग घेऊ शकतात. इतर जे केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांचे मात्र सदस्य भाग घेऊ शकत नाही.
तर याला आपल्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीतील निर्वाचक गण म्हणतात, म्हणजे जे लोक राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकतात. मग आता राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण भाग घेऊ शकत नाही, तर हा पॉइंट आपण समजून घेऊ. जसं लोकसभा आहे आणि राज्यसभा आहे, सर्व निर्वाचित सदस्य भाग घेतात, पण जे नॉमिनेटेड लोक आहेत ते भाग घेणार नाही. त्या सर्व राज्यांच्या विधानसभांचे निर्वाचित भाग घेतात, याचा अर्थ आहे नॉमिनेटेड भाग घेणार नाही. तिसरा महत्वाचा पॉइंट आहे दिल्ली आणि पुदुच्चेरी इथले निर्वाचित भाग घेतात, याचा अर्थ आहे नॉमिनेटेड लोक भाग घेणार नाही. सर्वात महत्वाचा पॉइंट एक राहिला आहे तो म्हणजे विधान परिषदेचे सदस्य. मग आता ज्या ठिकाणी विधान परिषद आहे तर विधान परिषदचे सदस्य जे आहे ते राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकत नाही. आणि त्यातही सर्वात महत्वाचा पॉइंट आहे की विधान परिषदेचे सदस्य जर मुख्यमंत्री असेल तर मग आता काय होईल, तर मुख्यमंत्री हा राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेईल की नाही? तर मुख्यमंत्री हा जर विधानसभेचा सदस्य असेल तर निश्चितच तो राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेईल. पण मुख्यमंत्री हा जर विधान परिषदेचा सदस्य असेल तर तो राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकत नाही. तर हे होते राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेणारे सदस्य आणि न घेणारे सदस्य. आता पुढचा पॉइंट महत्वाचा आहे की मग राष्ट्रपतींचा पदावधी किती आहे? तर बघा, राष्ट्रपतींचा पदावधी हा पद ग्रहण केल्यापासून पुढील पाच वर्ष असतो. म्हणजे राष्ट्रपती आज जर निवडणुकीचा निकाल आला आणि त्यांनी उद्या किंवा परवा शपथ घेतली तर परवापासून त्यांचा पुढील पाच वर्षासाठी हा कार्यकाळ पकडला जाईल. आपण अशी ही प्रोसेस आहे. पण हे आवश्यक नाही, पद ग्रहण केल्यापासून पुढील पाच वर्ष त्यांच्याकडे पदावधी आहे, पण त्याच्या आधी ते राजीनामा देऊ शकतात किंवा त्यांना पदावरून दूर सुद्धा केलं जाऊ शकते. राष्ट्रपतींना पदावरून जर दूर करायचं असेल तर राष्ट्रपतींवर चालवा लागतो महाभियोग, आणि महाभियोग ही खूप मोठी प्रोसेस आहे. तर महाभियोगवर, राष्ट्रपतींच्या महाभियोगवर आपण स्पेशल एक व्हिडिओ घेणार आहोत आणि तो महाभियोग चालवला जातो कलम नंबर एकसष्ट नुसार. त्याची काय प्रोसेस आहे सगळी माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये बघू. आता आपण पुढे बघू की राष्ट्रपती हे पुन्हा निवडून येऊ शकतात का? पुन्हा निवडून येऊ शकतात. राष्ट्रपती पुन्हा कितीही निवडून कितीही वेळा निवडून येऊ शकतात. म्हणजे आपल्या राष्ट्रपतींचा पाच वर्षाचा कार्यकाळ संपला आणि आता राष्ट्रपतींना पुन्हा निवडणूक लढवायची आहे तर त्यांना बंधन नाही. जोपर्यंत त्यांना निवडून समर्थन आहे तोपर्यंत निवडून येऊ शकतात. पण अमेरिकेमध्ये असं होत नाही. अमेरिकेच्या राष्ट्रपतीचा कार्यकाळ हा पाच वर्ष नाही, त्यांचा कार्यकाळ फक्त चारच वर्ष आहे.
आणि त्याच्यासोबत तिथला जो राष्ट्रपती आहे त्यांना फक्त दोन वेळा निवडणूक लढवता येते. म्हणजे दोन वेळा झाल्याच्या नंतर त्यांची इच्छा जरी असेल, त्यांच्या मागं समर्थन जरी असेल तरी ते डबल राष्ट्रपती निवडणूक लढू शकत नाही. जसं बराक ओबामा हे दोन वेळा राष्ट्रपती होते, पण तिसऱ्यांदा त्यांच्या मागं समर्थन असून सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली नाही. तिथं तो रूलच आहे की दोन वेळाच्या नंतर तिथला राष्ट्रपती हा निवडणूक लढवत नाही. आपल्या इथे असं किती वेळा लढवता येते, इथं काहीही बंधन नाही. आता पाहू आपण भारताचा राष्ट्रपती होण्यासाठी काय पात्रता आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाची पात्रता आहे की तो व्यक्ती भारताचा नागरिक असावा. म्हणजे भारताचा नागरिक जर असेल तरच त्या व्यक्तीला राष्ट्रपतीसाठी निवडणुकीचा फॉर्म भरता येते, अन्यथा भरता येणार नाही. सर्वात पहिली आणि अतिशय महत्त्वाची अट आहे. दुसरी अट आहे की त्याचे वयाचे पस्तीस वर्ष पूर्ण असावे. पस्तीस वर्षाला एक दिवस जरी कमी असेल तरी जमणार नाही, पस्तीसच्या वर किती असेल तरी प्रॉब्लेम नाही. म्हणजे त्याच्या वयाचे पस्तीस वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. पस्तीस पेक्षा कमी वयाचा व्यक्ती निवडणुकीसाठी फॉर्म भरू शकत नाही. त्यानंतर तिसरा पॉइंट आहे की लोकसभा सदस्य असण्यास पात्र असावा. म्हणजे जो व्यक्ती लोकसभेसाठी निवडणूक लढू शकतो तो व्यक्ती इथे पात्र राहू शकतो. आता त्या फॉर्म भरताना आपल्याला त्यांच्या नॉमिनेशन फॉर्म भरताना निवडणुकीसाठी काय काय गोष्टी महत्वाच्या हे सुद्धा महत्वाचं. जसं आपल्याला जर राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी फॉर्म भरायचा असेल तर पन्नास मतदात्यांचा प्रस्ताव असणं आवश्यक आहे. म्हणजे जे लोक राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेऊ शकतात असे कमीत कमी पन्नास लोकांनी तो प्रस्ताव आणावा लागतो आणि पुढच्या पन्नास लोकांनी त्या मतदात्यांचं काय करायचं असते, अनुमोदन. हो, आमचा यांच्या प्रस्तावाला पाठिंबा आहे असं म्हणणं म्हणजेच असते अनुमोदन. म्हणजे पन्नास लोक काय करतील, प्रस्ताव देतील आणि पन्नास लोक म्हणतील की यांच्या प्रस्तावाला आमचा पाठिंबा आहे, म्हणजे अनुमोदन देतील ते. आता मग पैसे किती भरावे लागते, तर पंधरा हजार रुपये डिपॉझिट ठेवावं लागते आरबीआय मध्ये आणि एकूण जेवढे काही मत आहे त्याच्या वन बाय सिक्स मतं जर नाही भेटले तर हे पंधरा हजार रुपये डिपॉझिट तुमचं जप्त होते. आपण बऱ्याचदा ऐकतो की डिपॉझिट जप्त झालं एखाद्या व्यक्तीचं, तर तो हा रूल आहे की वन बाय सिक्स एकूण मतांच्या वन बाय सिक्स मतं जर नाही भेटले तर त्या व्यक्तीचं डिपॉझिट जप्त होते. म्हणजे हे पंधरा हजार रुपये आपले डुबून जाईल. आता एवढी मोठी या ठिकाणी पात्रतासाठी अट का टाकली, तर उठसूट कोणताही व्यक्ती राष्ट्रपतीसाठी निवडणुकीचा फॉर्म भरायला जाऊ नये यासाठी टाकले आहे. म्हणजे कमीत कमी पन्नास तुमच्याकडे मतदाते पाहिजे, त्याच्यासोबत पुन्हा अनुमोदक पाहिजे आणि सोबतच पंधरा हजार रुपये भरा पण लागेल. एवढे मतं जर नाही भेटले तर हे तुमचं डुबलं आहे. पण एवढे मतं भेटले आणि तुम्ही जर निवडणुकीत हारलेही तरी तुम्हाला मात्र पंधरा हजार रुपये हे वापस भेटेल. म्हणजे राष्ट्रपती पदाच्या शर्ती आणि अटी सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे.
तर एखादा व्यक्ती आमदार किंवा खासदार आहे तर तो राष्ट्रपतीपदी राहू शकणार नाही. याचा दुसरा अर्थ असा होतो की एखादा व्यक्ती खासदार किंवा आमदार आहे आणि त्याने राष्ट्रपतीसाठी फॉर्म भरला आणि जर तो निवडून आला तर ज्या दिवशी तो निवडून आला त्या दिवसापासून त्याचं आमदारकी किंवा खासदारकी हे संपुष्टात येते. म्हणजे फॉर्म भरताच येत नाही असं नाही, पण एका वेळेस तो दोन पदावर राहू शकत नाही. आता दुसरी गोष्ट म्हटलं की लाभाचे पद धारण करणारा नसावा. म्हणजे राष्ट्रपतीच्या व्यतिरिक्त इतर कोणत्या महामंडळामध्ये किंवा एखाद्या कंपनीमध्ये संचालक पदावर नसावा किंवा कोणत्याही एखाद्या अधिकारी पदावर नसावा. एका वेळेस दोन पद धारण करता येणार नाही. त्या व्यक्तीला फक्त आणि फक्त एकच पद धारण करता येईल, ते म्हणजे भारताचं राष्ट्रपती. पण यामध्ये काही अपवाद दिला आहे, जसं केंद्राचे मंत्री आहे, राज्याचे मंत्री आहे, राज्यांचे राज्यपाल आहे, ते सध्याचे कार्यरत राष्ट्रपती आहे, उपराष्ट्रपती, हे याला अपवाद दिले. म्हणजे केंद्राचे मंत्री, राज्याचे मंत्री, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल हे लोक पदावर आहे तरी पण ते फॉर्म भरू शकतात आणि निवडून जर आले तर ते कंटिन्यू करणार. म्हणजे हे जे केंद्राचे मंत्री हे राहणार नाही, राज्यपाल राज्यपाल राहणार नाही. पण बऱ्याचदा असं होते की जेव्हाही हे व्यक्ती फॉर्म भरत असतात तेव्हा आपल्या सर्व जुन्या पदांचा राजीनामा देऊन टाकतात, कारण ही अट लागू नये म्हणून, आणि त्याच्यानंतरच ते राष्ट्रपती पदासाठी फॉर्म भरतात. आता राष्ट्रपतीचा जो पगार आहे हे खूप महत्वाची अट आहे की त्यांच्या कार्यकाळादरम्यान कधीही कमी होणार नाही. मग कोरोना येवो, आणखी काही येवो, कोणती बिमारी येवो, युद्ध हो, काहीही झालं तरी राष्ट्रपतीचा पगार त्यांच्या टर्मच्या दरम्यान, कार्यकाळाच्या दरम्यान कमी होऊ शकत नाही. त्यांचा पगार होईल म्हणजे होईल आणि तेवढाच होईल. आता मग त्यांचा पगार किती, तर राष्ट्रपतीचा मूळ पगार हा दहा हजार रुपये होता आणि सध्या मात्र राष्ट्रपतीचा पगार हा पाच लाख रुपये आहे. पुढे महागाईच्या अनुषंगाने तो पगार वाढणारच आहे, कमी होणार नाही. आता राष्ट्रपतीचा पगार वाढवण्याचा किंवा कमी करण्याचा अधिकार हा असतो संसदेला. संसदेमध्ये सरकार एखादं बिल मांडते, त्यानुसार मग तो पगार वाढवला जातो. पण त्यांचा पगार हा पदावधी दरम्यान कधीच कमी होऊ शकत नाही, तो वाढतच राहील. याच्या व्यतिरिक्त राष्ट्रपतींना विशिष्ट सुविधा असतात. त्यांना स्पेशल राष्ट्रपती भवनाचा अपर निशुल्क वापर करण्याचा अधिकार आहे. त्यांना कर्मचारी आहे, निवृत्त जे राष्ट्रपती आहे त्यांना पण पेन्शन वगैरे मिळते, त्यांच्या पत्नीला पेन्शन मिळते. त्यांच्या निवृत्तीच्या नंतरही त्यांना कार्यकालीन खर्चासाठी पैसे वगैरे मिळतात. तर राष्ट्रपतीला खूप सोयी सुविधा आहे. सोबतच त्यांना काही गोष्टींमधून सूट पण आहे जे आपल्या भारतीय सामान्य नागरिकांना राहू शकत नाही.
राष्ट्रपतींना पण आहे आणि राज्यपालांना पण आहे. पुढे महत्वाचं आहे भारताच्या राष्ट्रपतींचा शपथविधी. आता शपथविधी म्हणजे काय असतो? तर राष्ट्रपतींना चार्ज दिला आहे, मग ते अधिकृत या पदावर आता कार्य करू शकतात, यासाठी ही शपथ दिली जाते. मग ते राष्ट्रपतींना असो, पंतप्रधानांना असो, राज्यपालांना असो, सर्वांना शपथ दिली जाते. तर भारताच्या राष्ट्रपतीला आता शपथ कोण देते? तर भारताच्या राष्ट्रपतीला भारताचे सरन्यायाधीश शपथ देतात. पण काही कारणामुळे जर भारताचे सरन्यायाधीश हे जर त्या शपथविधीला उपस्थित राहू शकत नसेल तर मग त्यांच्या मागं जो कोणी ज्येष्ठ न्यायाधीश असेल तो व्यक्ती राष्ट्रपतींना शपथ देईल. तेही नसेल तर त्याच्या मागं पण पदाने महत्वाचे मोठे तेच व्यक्ती राष्ट्रपतींना शपथ देईल. मग आता राष्ट्रपतीच्या शपथेमध्ये काय काय पॉइंट्स महत्वाचे हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. तर बघा, शपथेचा जो काही नमुना आहे तो हा असा आहे. तो नमुना आहे, मी क ख ग ईश्वर साक्ष शपथ घेतो की भारताचा राष्ट्रपती म्हणून आपल्या पदाचे निष्ठापूर्वक पालन करीन आणि माझ्या संपूर्ण क्षमतेनिशी भारताचे संविधान व कायदा यांचे जतन, रक्षण व संरक्षण करीन आणि मी स्वतःला भारतीय जनतेच्या सेवेस वाहून घेईन. तर ही शपथ भारताच्या राष्ट्रपतीला घ्यावी लागते किंवा भारताचा राष्ट्रपती म्हणून जो कोणताही व्यक्ती कार्य करत असेल त्या सर्व व्यक्तींना ही यासारखी शपथ घ्यावी लागते. म्हणजे राष्ट्रपतीच्या जागेवर जेव्हा उपराष्ट्रपती कार्य करतात तेव्हा त्यांनाही ही शपथ घ्यावी लागते किंवा राष्ट्रपती नसेल, उपराष्ट्रपती नसेल, त्यांच्या जागेवर जेव्हा सरन्यायाधीश कार्य करतात तेव्हाही त्यांना ही शपथ घ्यावी लागत असते. मग या शपथेमध्ये काय काय गोष्टी महत्वाच्या आहेत ते आपण बघू. तर यांनी म्हटलं आहे की भारताचा राष्ट्रपती म्हणून पदाचे निष्ठापूर्वक पालन करील. तर हा पॉईंट महत्वाचा आहे की जे काही पद आहे राष्ट्रपतीचं त्याचे जे काही कार्य आहे ते मी व्यवस्थित निष्ठापूर्वक पालन करीन. दुसरा पॉईंट महत्वाचा आहे की माझ्या संपूर्ण क्षमतेनिशी भारताचे संविधान व कायदा यांचे जतन व संरक्षण करीन. आता कायद्याचं जतन करणे, संरक्षण करण्याची सुद्धा ते शपथ घेतात. सोबतच मी स्वतःला भारतीय जनतेच्या सेवेस वाहून घेईल, म्हणजे स्वतःला पूर्णपणे मी जनतेच्या सेवेसाठी वाहून घेईल. तर हे ठळक महत्वाचे मुद्दे होते भारताच्या राष्ट्रपतीच्या शपथेमध्ये. आता अतिशय महत्वाचा पॉईंट पाहून राहिलो की राष्ट्रपतीचं पद कोणत्या कोणत्या कारणाने रिक्त होऊ शकते. तर राष्ट्रपतीचं पद रिक्त होणे, सर्वात पहिला पॉईंट आहे की पाच वर्षाचा कालावधी त्यांचा पूर्ण झाला, म्हणजे ते पद रिक्त झालं. आता ते पुन्हा निवडणूक लढवून डबल राष्ट्रपती बनू शकतात, पण हा कार्यकाळ त्यांचा संपलेला असतो, म्हणजे ते पद रिक्त झालं असं म्हणता येईल. दुसरं, ते राजीनामा देऊ शकतात. आता राष्ट्रपतींना राजीनामा देण्याचा अधिकार आहे की पाच वर्ष केलंच पाहिजे असं कंपल्सरी नाही, ते कधीही आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात. तिसरं, राष्ट्रपतींचा मृत्यू पण होऊ शकतो. चौथा आहे महाभियोग. आता यासाठी आपण स्पेशल पाहणार आहोत, कलम एकसष्ट ला नंतर पाहणार आहोत. पण महाभियोगाद्वारे राष्ट्रपतीला आपल्या पदावरून दूर करता येते, म्हणजे त्यांनी राजीनामा दिला नाही, मृत्यू झाला नाही, कालावधी संपला नाही, पण त्यांच्या कारभारामध्ये काहीतरी गैरव्यवहार आढळला असेल तर त्यांच्यावर महाभियोग चालवला जातो आणि त्यावरून मग त्यांना पदावरून दूर केलं जाते. काही इतर कारण आहेत, त्या इतर कारणांमुळे पण राष्ट्रपतीचं पद रिक्त होऊ शकते. जसं त्यांची जी निवडणूक आहे हीच निवडणूक अवैध ठरली, म्हणजे निवडणुकीमध्येच काहीतरी गैरव्यवहार जर झाला आणि हे नंतर माहीत पडलं तर मग राष्ट्रपतींचं पद रिक्त होते. तर निवडणुकीचा गैरव्यवहाराची चौकशी कोण करेल, याचा फक्त अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे, त्याच्यावर कोणालाही अधिकार नाही. आता यातलं जर पहिलं कारण आहे की पाच वर्ष पूर्ण झाल्यामुळे राष्ट्रपतींचं जर पद रिक्त होणार असेल तर अशा वेळेस उपराष्ट्रपतीला अधिकार मिळत नाही की त्यांच्या जागेवर कार्य करण्याचा. मग प्रोसेस काय आहे, तर हे पाच वर्ष पूर्ण होण्याच्या आतच नवीन राष्ट्रपतींची निवडणूक केली जाते. पण काही कारणामुळे जर नवीन राष्ट्रपतीची निवडणूक नाही झाली तर जो कोणता जुनाच राष्ट्रपती आहे हा पाच वर्षाच्या पुढे पण कंटिन्यू करू शकतो, उपराष्ट्रपतीला त्यावेळेस चान्स मिळत नाही. पण हे जे खालचे कारण आहे यापैकी कोणत्याही कारणाने जर राष्ट्रपतीचं पद रिक्त झालं असेल तर मग मात्र इथे चान्स मिळाला उपराष्ट्रपतीला आणि उपराष्ट्रपती मग आता हे राष्ट्रपतीच्या जागेवर कार्य करतील. तर उपराष्ट्रपती हे पदच त्यासाठी निर्माण केलं आहे की कोणत्याही कारणांमुळे राष्ट्रपती जर अवेलेबल नाही आहे तर मग त्यांच्या जागेवर कार्य करेल उपराष्ट्रपती. बाकी दुसरं कोणतंही उपराष्ट्रपतीकडे काम नाही आहे रेग्युलर. ते फक्त आपल्या राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात, एवढंच कार्य आहे. त्याबद्दल आपण पुढच्या टॉपिकमध्ये बघू. आता महत्वाचं आहे की राष्ट्रपती नाही आहे, उपराष्ट्रपती नाही आहे, यांचे पद खाली आहे, राष्ट्रपतीचे खाली आहे, मग अशा वेळेस कोणाला चान्स मिळेल, तर अशा वेळेस मग सरन्यायाधीशांना चान्स मिळेल. आणि सरन्यायाधीशांचं पण पद जर रिक्त असेल तर मग जे काही ज्येष्ठतम न्यायाधीश असतील म्हणजे सर्वात यांच्या खालचे, तर म्हणजे सरन्यायाधीशांच्या खालचे पण बाकीच्यांच्या वरचे, त्या व्यक्तीला मग राष्ट्रपतीचं पद भूषवण्याचा अधिकार मिळेल. आणि असं एकदा झालेलं आहे. यम हिदायतुल्ला नावाचे एक सरन्यायाधीश होते, त्यावेळेस राष्ट्रपती उपराष्ट्रपती दोन्ही पद रिक्त होते. मग त्या सरन्यायाधीशांना आपल्याला राष्ट्रपती राष्ट्रपतीची शपथ द्यावी लागली आणि त्यांना राष्ट्रपती बनवावं लागलं. कारण कलम बावन्न नुसारच कंडिशन दिली आहे की भारताचा एक राष्ट्रपती असेल तो कोणत्याही हालतीमध्ये असेल म्हणजे असेल, हे पद रिक्त राहू शकत नाही. आता यामध्ये आपण काही बेसिकच माहिती पाहिली आहे, पण पुढे राष्ट्रपतींची काही अधिकार आहे त्याबद्दलची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे आज आपण हा व्हिडिओ इथंच थांबवत आहे. तर सोबतच एक महत्त्वाची गोष्ट, की भारताचे आतापर्यंतचे जेवढेही राष्ट्रपती झालेले आहेत त्या सर्व राष्ट्रपतींची यादी, त्यांचा कार्यकाळ कधीपासून आहे, त्यांच्या फोटोसहित माझा एक ऑलरेडी व्हिडिओ यूट्यूबला पोस्ट आहे. त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्या. निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी बेल आयकॉनला प्रेस करा आणि तिथे ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझे सर्व नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.